Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आणि काल 2-3 दिवसापासून खूप सारे कॉल आणि मेसेज येते की दादा तुमची व्हिडिओ आली नाही, प्लीज लवकरात लवकर व्हिडिओ टाका. म्हणजे अक्षरशः जे ताई आहेत ते सगळ्या मला कॉल करून विचारतात की दादा तुम्ही आज व्हिडिओ टाकला का नाही. त्यासाठी सगळ्यांना सॉरी माझ्याकडनं, कारण कामाचा सध्या एवढा लोड आहे. रात्रीचे 2 वाजले आता आणि 20-22 तारखेची जी लग्नाच्या तारखा आहेत त्या खूप जास्त आहे, त्याच्यामुळे खूप लग्नाचं काम चालू आहे आपल्याकडे आणि त्या कामामुळे मला 2-3 दिवसापासून व्हिडिओ टाकायला वेळ भेटला नाही. प्लीज त्यासाठी थोडंसं समजून घ्या. आज तुम्ही एवढे कॉल मेसेज करून मला विचारताय की दादा व्हिडिओ का टाकला नाही, का टाकला नाही, वाट बघताय म्हणून. तर एवढ्या 2 दिवसानंतर आपण कंटिन्यू व्हिडिओ टाकणार आहे आणि सगळे जेवढे तुमचे प्रॉब्लेम तुम्ही मला शेअर केले व्हॉट्सअपला कॉल करून जेवढे प्रॉब्लेम सांगितले ते सगळे मी नोट करून ठेवले. त्या सगळ्या टॉपिकवरती मी इथून 2 दिवसानंतर मी रेग्युलर व्हिडिओ बनवणार आहे. या 20 तारखेचं काम थोडंसं अडकलं होतं, आपल्याकडे भरपूर ब्लाऊज होते, त्याच्यामुळे थोडासा वेळ भेटला नाही. ऑनलाईनचे क्लास दिवसभर आणि रात्रीचा आणि सकाळी लवकर उठून दुकानचं काम असतं आपल्या, त्याच्यामुळे थोडासा वेळ भेटला नाही. त्यासाठी प्लीज तुम्ही थोडंसं समजून घ्या. वेळ काढायचा खूप प्रयत्न करतो पण कामाचा असा लोड आहे की वेळ भेटत नाहीये. आता बघा नम्रता पण एक ब्लाऊज शिवते, ते एक पॅटर्न आहे, त्याचा एक प्रॉब्लेम झाला होता, तो पण तुम्हाला दाखवतो. कस्टमरचा ब्लाऊज आपण शिवतो, पॅटर्न जे करायचं होतं तर ते साडी घेऊन गेल्यामुळे त्या साडीचा जो कपडा आहे कॉन्ट्रास्ट कलरचा तो काढायला विसरलो. तेव्हा त्या पॅटर्नला आपण कशा प्रकारे ऍडजस्टमेंट केलं ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि एका ताईने तुम्ही इथं स्क्रीनवरती बघा, तुम्हाला दिसत असेल एक फोटो पाठवलेला आहे आज. त्यांनी सांगितले की दादा मी हा बोट नेकचा ब्लाऊज शिवला, 36 छाती आहे, 36 छातीचा, पण अशा प्रकारे फुगा येतो. आता तुम्ही बघा या स्लीव्हजला कसं दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवरती कशा प्रकारे स्लीव्हजला. आणि असेच आज 2-3 वेळा मला मेसेज आले, ते हा प्रॉब्लेम कुठे झालाय तुमच्या लक्षात नसून आला तर मी प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो की त्यांनी त्या ताईंनी ह्या ब्लाऊजमध्ये कुठे चूक केली, तुम्ही तशी चूक करू नका. पण त्याआधी जे आपण पॅटर्न बनवतोय ते बघूया. मग पॅटर्न झाला की व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दाखवणार आहे त्याचं सोल्युशन काय आहे ते. तर आता आपण आधी पॅटर्न बघूया कशा प्रकारे, त्यानंतर मी तुम्हाला या ब्लाऊजचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो, हा जो फोटो दिसतो याच्यावरती जो प्रॉब्लेम झालाय आणि कशामुळे झालाय बोटनेकला ते तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे. कारण ह्या प्रकारे आज मला 2-3 कॉल आणि मेसेज सुद्धा आलेले.
तुम्ही हा जो ब्लाऊज बघताय याचा मी ऑलरेडी गळा कटिंग केलेला आहे, पण प्रॉब्लेम असा झाला आहे की याला जो कपडा आहे साडीचा हा फार कमी आहे आणि आपल्याला याला अजून कपडा वाढवायचा आहे पॅटर्नसाठी. तर अशा वेळेस आपण काय करायचं आहे, मी एक दुसरा ब्लाऊज शिवला होता तर त्या ब्लाऊजचा थोडासा कपडा उरलेला आहे आणि तोच कपडा आपण या ब्लाऊजसाठी वापरणार आहे. ब्लाऊजचा कलर थोडासा डिफरंट आहे, मोरपंखी कलरमध्ये, सॉरी चिंतामणी कलरमध्ये हा कपडा आहे. तर आपण हाच कपडा पॅटर्नसाठी यूज करणार आहे, कारण जी कस्टमरची साडी आपण बनवली, हे बघा हा ब्लाऊज मी बनवलेला आहे आणि ह्याच ब्लाऊजचा उरलेला हा कपडा आहे. तर हाच कपडा वापरून आपण आता ह्या दुसऱ्या ब्लाऊजची डिझाईन तयार करणार आहे. प्रॉब्लेम असा आहे की ही साडी आपल्याकडे अवेलेबल नाही आहे, त्यामुळे मला हा कपडा वापरायची वेळ आलेली आहे आणि हाच कपडा आपल्याला इथे वापरून ही डिझाईन पूर्ण करायची. कस्टमरला आपण समजून सांगायचं की आपण हा कपडा का वापरला.
आपण काय करूया आता, इथे असा 1 ते 1.5 इंचाचा जो मी तुम्हाला दुसऱ्या ब्लाऊजचा जो कपडा उरलेला आहे तो दाखवला आहे, तो कपडा आपल्याला इथे लावून घ्यायचा आहे. जो तुम्हाला मी कपडा दाखवला आहे तोच कपडा आपल्याला इथे लावायचा. हा जो ब्लाऊजचा कपडा आहे हे बघा, हाच ब्लाऊजचा कपडा आपल्याला इथे असा पट्टी लावायची, जेणेकरून त्याला खूप छान गेटअप येईल आणि आतमध्ये सुद्धा आपल्याला दुसरा कलरचा कपडा यूज करायचा. तर बघूया आपण, आधी आपण गळ्याला तो कपडा लावून घेऊया, इथे असा लावून घेऊया. त्यानंतर बघूया आपण कशा पद्धतीने आपल्याला डिझाईन राहिलेली जी आहे ती तयार करायची. हे बघा, इकडे सुद्धा मी एक ब्लाऊज डिझाईनचा तयार करतोय. पानगळा आहे, आपण त्याला कपडा लावून घेतलेला आहे साडीचा आणि इथे आपण जो ब्लाऊज दिला आहे त्याला हे कपडा लावायचं काम चालू आहे. तर बघूया आपण कपडा लावून झाल्याच्यानंतर पुढे काय करायचं ते.
पलटी करून घेतला तो याचा जो कपडा आहे सेम त्याची एक पट्टी ही बाजूला ठेवा, त्याची एक पट्टी लावायची अशी. हे बघ, त्याची पट्टी काढ लांब लांब अर्धा अर्धा इंचाच्या अशी ठेव, सेमची अशी पट्टी लाव, त्या खाली ही लाव, ही लाव, अशी एका खाली एक पट्टी सगळ्या लावून घे.
ओके.
हे बघा, एका प्लेन कपड्यावरती आपण दाखव ते सेम ब्लाऊजची एक पट्टी लावली आणि नंतर एक आपण चिंतामणी कलरचा कपडा आहे त्याची एक एक पट्टी लावलेली आहे, एक पट्टी याची, एक पट्टी त्याची. आणि आपण हा दुसरा जो ब्लाऊज होता तुम्हाला दाखवला तो, त्याचा कपडा आपण याला बॅक साईडला लावून घेतलेला आहे. हे बघा, इथे दोन्ही साईडला तो कपडा लावून घेतलेला आहे. आता हे लावून झाल्याच्यानंतर आपल्याला हे जे पट्ट्या केलेले आहे ह्या मधल्या बाजूला आपल्याला त्या पट्ट्या लावायच्या. तर नंतर ते साईडचं कापून घे आणि ते पट्टे झाल्या तर त्याच्यावरती फोल्ड कर. ऐक ना, इथं खाली खाली आल्या बारीक बारीक पट्ट्या लाव इथं आता खाली. नम्रताने बघा सगळ्या प्लेट असे लावून घेतलेले एका खाली एक. हे बघा, इथे आपण आता नम्रताने प्लेट्स पाडून घेतलेले आहेत. आपण ही जो मधला पॅच उरला होता आपण कटिंग केल्याच्यानंतर इथे इथला जो हा मधला जो तुकडा आपण कापून काढलेला याच तुकड्याच्या मापावरती आपल्याला आता एवढं पलटी करशील ना असं
त्या ब्ल्यू ब्ल्यू पट्टीवरती मणी लावायचे आहेत ना?
बरोबर ठेव, वर खाली बरोबर ठेवलं झालं का पाव इंच. इथं थांब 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 थांब, असं ठेव, असं नाही ना, असं दाबून आणि टिप मार वरती पण तिथे शोल्डरला डबल टिप नंतर मारली असती तो आधी हे केलं असतं तर टिप मारून घे फक्त.
मार्किंग करा ना.
थांब थांब, सरकवतो इकडं
कुठे येईल ना ते असं.
बरोबर पाव पाव इंच थांब, सोड खाली बरोबर. हां बस सोड.
ते कर ना.
बघ किती छान झालं आता ते. आता एक काम कर, इथे ना हे बघ, इथं आपल्याला 1 2 3 4 5 6 7 अशा लाईनशीर मोती लावायची इथपर्यंत.
मणी लावायचं.
आणि याला आता साईडने एक लेस लावायची, इथे एक लेस लावायची.
तुम्ही बघू शकता किती छान आणि किती सुंदर आपली डिझाईन तयार झालेली आहे. हे बघा, पाठीमागे किती छान गेटअप आलेला आहे. कस्टमरच्या चॉईसनुसार आपल्याला डिझाईन तयार करावं लागते, प्रत्येकाची चॉईस वेगळी वेगळी असते.
तर पॅटर्न बघितला आपण कशा प्रकारे बनवलं, पण जो सुरुवातीला जे आपण स्क्रीनशॉट दाखवला होता तुम्हाला, जे ताईने आपल्याला सेंड केला, ती जी स्लीव जी सगळी इथे जमा झालेली, इथे फुगा आलेला आहे, त्याचं मेन रिझन आहे जे बोटनेकचं शोल्डर आहे ताईंनी ते खूप मोठं घेतलेलं आहे. त्यांनी शोल्डरचं माप आहे जे चुकीच्या पद्धतीने कटिंग केलेलं आहे. त्यांनी मेजरमेंट कशा पद्धतीने घेतलं ते मला एक्झॅक्ट माहिती नाहीये, पण जे मला फोटो जे दिसतंय तुम्हाला पण दिसत असेल की हा जो फुगा आहे हा खालच्या साईडला झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की त्यांनी काय केलेलं आहे, शोल्डर मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. आपण जे शोल्डरचं मेजरमेंट घेतो तर ते मेजरमेंट आपण अशा पद्धतीने घ्यायचंय. इथे जिथे आपली स्लीव जॉईंट होते खांद्यावरती बरोबर एकदम एक्झॅक्ट आहे. इथं कसं 14 इंच शोल्डर आहे, तर त्यांनी काय केलंय, शोल्डर जे आहे ते इथे असं धरलेलं आहे, साईडला गेलेलं आहे. हे शोल्डर इथपर्यंत असायला हवं बोटनेकचं, तर ते पूर्ण ब्रॉड खाली उतरलेलं आहे, ते शोल्डर इथं आलेलं आहे. आणि जी शोल्डरची स्लीव इथे हवी होती, जो जॉईंट आपला जिथे आपण आर्मोलची कटिंग केलेली आहे ते इथं असायला हवं होतं, पण ते खाली गेलेलं आहे. तुम्ही फोटोमध्ये बघा, तुम्हाला दिसत असेल. आणि खाली उतरल्यामुळं ती स्लीव सगळी खाली जमा झालेली आहे, हातावरती जमा झाली. तर ती जर वरती असती तर स्लीव परफेक्ट बसली असती, तो खाली जो फुगा जमा आहे तो आला नसता. तर त्यांचं समजा बोटनेकचं माप असं असेल आणि त्यांनी इथे अशा पद्धतीने बोटनेक काढलेला असेल, तर त्यांनी काय केलंय, हा पोर्शन इथे असायला हवा होता तर त्यांनी इकडे असा घेतलेला आहे. शोल्डर त्यांचं जास्त झालेलं आहे किंवा त्यांचं शोल्डर बोटनेकचं खाली सरकलेलं आहे आणि जी स्लीव इथून जॉईंट असायला हवी होती ती इथे आली. आणि हा मग हा स्लीव वरती खाली हा जो आपण बाई जोडलेली इथे अशी, ही खाली खालच्या साईडला इथे सगळी स्लीव जमा होते. तुमच्या लक्षात आलं असेल की मी काय सांगण्याचा प्रयत्न करतोय. जर तुम्हाला समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी एक बोटनेकचं मेजरमेंट घेऊन डायरेक्ट तुम्हाला परफेक्ट कटिंग करून दाखवेल, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. शोल्डरचं मेजरमेंट घेऊन तो ब्लाऊज शिवून कस्टमरला घालून दाखवायला सांगेल, किंवा आपण डमीला घालून तो डमीला घातल्यानंतरही तुम्हाला मला एक्सप्लेन करून सांगता येईल. आता सध्या आपल्याकडे बोटनेकचा ब्लाऊज अवेलेबल नाहीये शिवलेला. ज्यावेळेस मी शिवून तो त्याचा व्हिडिओ बनवेल आणि त्यावेळेस तुम्हाला राहिलेले जे मनात प्रश्न आहे ते नक्की सॉल्व्ह होतील. पण ताईंनी जो मेसेज केलाय, जो व्हिडिओ फोटो पाठवलाय, जो मला फोटो पाठवलाय त्या फोटोमध्ये जे दिसतं की तुम्ही जे शोल्डरचं मेजरमेंट आहे ते खूप मोठं घेतलंय, प्लीज ते थोडंसं कमी करा, जेणेकरून तुमच्या स्लीवचा जो प्रॉब्लेम आहे, जी स्लीव वरती असायला हवी होती ती खाली जमा झालेली आहे, खाली सरकलेली आणि ती सगळा कपडा इथे फुगा येतोय. जर तुम्हाला काही गोष्टी समजल्या नसेल तर मला कमेंट नक्की करा. असेच तुम्ही मला फोटो व्हिडिओ पाठवा, जेणेकरून माझ्या लक्षात प्रॉब्लेम येईल आणि वेळेच्या जशी वेळ भेटेल तसा मी व्हिडिओ टाकण्याचा नक्की प्रयत्न करेन. भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.